मग सकाळी तिला आपण चहा नाश्ता सकाळी नेऊन द्यायचा आहे. तिला थोडंसं उशिरा उठ म्हणून स्वतःहून सांगायचं आहे, कारण तिला देखील आरामाची नितांत गरज असते. यानंतर ना आपल्या बायकोच्या नावाने R D F D investment plot तुम्ही बंगलो असं तिच्या नावाने करा. तिलाही या गोष्टींची खूप आनंद वाटेल की हे माझ्यासाठी करतात. याही कुठलाही असा कप्पा तिचा रिकामा राहू नये यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि खूप अजून एक गोष्ट अशी की तिच्या खरेदीला जाताना, घरातल्या स्त्रीच्या खरेदीला जाताना नवऱ्यानी बरोबर जावं. ड्रेस, साडी, कपडे जे काही पर्स घेते ती थोडीशी हं ही चांगली, ती चॉईस तिला करून द्यावं, कारण तिची खूप अपेक्षा असते की हे बरोबर पाहिजेत आणि हे कधी येतच नाहीत बरोबर.
बरोबर.
त्यामुळे तिचं मन अतिशय कमी कमी गोष्टींचे उत्सुक असतं. अशा सगळ्या गोष्टी तुम्ही नक्की करा आणि तिला महागाची ब्रँडेड वस्तू घेण्याची सवय लावा. तुम्हाला माहीत आहे की हे साठ रुपयाचीच पर्स घेतात, आपण सहाशे रुपयाची कॅपॅसिटी असते, पण तिला ब्रँडेड गोष्टी घेण्याचा आग्रह धरा. तिला नक्कीच मनापासून वाटेल की किती काळजी करतात, किती. ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट, यानंतरनं तुम्ही कायमस्वरूपी तिला हसतं खेळतं ठेवण्यासाठी, घरातल्या लक्ष्मीला हसतं खेळतं ठेवण्यासाठी, अगं तू किती छान दिसतेस, किती छान ड्रेस घातलायस, किती आज नवीन दिसतं, सगळ्या गोष्टी छान दिसत आहेत. आणि दररोज आठवड्यातून एक दोनदा तरी किंवा महिन्यातून एकदा तरी म्हणत चाला की खूप बारीक दिसतेस, बारीक झालीस, कारण महिलांना आवडतं <laughs> बारीक झाली म्हणल्यानंतर. आणि या गोष्टी नक्की वापरा. आपल्या लक्ष्मीला सुखी करण्यासाठी दोन शब्द प्रेमाचे बोला.
बरोबर. सर, तुम्ही इतके खरं तर छान टिप्स दिल्या, इतकी महत्त्वाची खरं तर माहिती दिली. अ, सर, तुमची वास्तू कन्सल्टन्सीची पद्धत कशी आहे?
हो, येस, वास्तू कन्सल्टन्सीसाठी तुम्ही माझ्या ऑफिसला फोन करून नाव नोंदवू शकता.
तुमचे थोडेसे डिटेल्स तुम्ही देऊ शकाल?
माझं ऑफिस पुण्यातल्या सदाशिव पेठेमध्ये आहे, लोकमान्य नगर बिल्डिंग नंबर अठ्ठेचाळीसमध्ये. ऑफिस जे आहे ते एस पी कॉलेजच्या पाठीमागे आहे. ऑफिसला फोन करून तुमचं नाव नोंदवू शकता. पत्रिका पाहायची आहे, वास्तू कन्सल्टन्सी घ्यायची आहे, नवीन बिल्डिंगचं प्लॅनिंग करायचं आहे, इंडस्ट्रीत प्रॉब्लेम चालू आहेत, घरात प्रॉब्लेम चालू आहेत, तर नक्की तुम्ही माझं मार्गदर्शन घेऊ शकता. तुम्हाला अपॉइंटमेंटनुसार यावं लागेल, अपॉइंटमेंटसाठी थोडासा वेळ लागेल, परंतु तुम्हाला परफेक्ट कन्सल्टन्सी ही माझ्याकडनं मिळणार आहे. तुम्हाला माझ्या अधिक माहितीसाठी आणि भरपूर टिप्ससाठी माझी वेबसाईट बघू शकता, vastu tathastu dot com. Vastu Tathastu हे तुम्ही नेटवरती टाईप केलं तर तुम्ही माझ्या वेबसाईटला जाल. वास्तुतथास्तु हा माझा स्वतःचा ट्रस्टेड ब्रँड आहे, ट्रेडमार्कसहित. आपल्या सगळ्यांना दसऱ्याच्या आणि नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु.
मकरंद सर, तुमचे खूप खूप आभार, तुम्ही इतकी छान माहिती दिली. आपण महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आता इथेच थांबतोय. पुन्हा भेटणार आहोत काही नवीन विषयाला घेऊन. तोपर्यंत नमस्कार.